हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला पत्रा चपाती किंवा तगडावर चपाती करून दाखवणार आहे. चपाती तर लाटताना एक एकच लाटणार आहे, शेकताना मात्र मी एकत्र 4 चपात्या लाटणार आहे. कसं ते बघा. पत्र्याला, पिठाच्या गोळ्याला आणि बेलनाला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. यावर गोळा ठेवून व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गोळ्याला बाहेरच्या बाजूने ओढून ओढून लाटायचं आहे. पिठाच्या गोळ्याला अजिबात उचलायचं नाही. सरकवण्याचं गरज पडलं तर आपल्याला पत्राच सरकवायचा असतो. पत्रा चपाती किंवा पत्रावर पोळी करताना गोळ्याला न सरकवता पत्राच सरकून घ्यायचा असतो. तुम्ही बघू शकता छान पातळ असं चपाती लाटली गेलेली आहे. तवा छान तापला गेला की तव्याच्या एका टोकाला पत्रा खाली टेकून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूनं अलगद थोडं चपाती सोडून मग बाजूला पत्रा उचलून काढायचा. परत एक लाटून दाखवते. परत तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. गोळ्याला सुद्धा, पत्र्याला, बेलनाला लाटून घ्यायचं. थोडी चपाती मोठी झाली की गोळ्याला हात न लावता पत्रा सरकून घ्यायचा. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे पिठाला बेलनाच्या मदतीने बाहेर ओढून घ्या, पत्र्यालाच सरकवा. तुम्ही किती मोठी लाटू शकता तेवढी मोठी चपाती लाटून घ्या, काहीही होणार नाही, फाटणार तुटणार काहीच होणार नाही, अगदी व्यवस्थित लाटले जाईल. आता पत्रा उचलून परत त्याच चपातीवर आपल्याला दुसरी चपाती घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मागची बाजू खाली टेकून घ्यायची, पुढच्या बाजूनं अलगद चपाती सोडत सोडत पत्रा उचलून घ्यायचा. 2 चपात्या मी तव्यावर घातलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. चपातीचा रंग बदलला किंवा तिसरी चपाती तिकडे लाटली गेली की तिसरी चपाती सुद्धा घालून घ्यायची आहे. समोरच्या बाजूने थोडंसं असं चिटकून घ्यायचं, मग हळूहळू करत अलगद पत्रा बाजूला काढून घ्या तव्यावरून. गॅसची फ्लेम बारीकच ठेवलेली आहे. आता परत एक चपाती लाटली गेलेली की परत घालून घ्यायची. एकत्र 4 चपात्या घालून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. चारही चपात्या घातल्यानंतर गॅस मोठं करा. थोड्या उशीरनं खालची बाजू शेकले गेलेली आहे की तपासून घ्या. आणखी थोड्या उशीरनं आता शेकले गेलेली आहे, आता पलटून घेतलं तरीही चालतं. तुम्ही बघू शकता चारही चपात्या मी एकत्र शेकून दाखवत आहे. हे पालेभाज्यासोबत, गरगट्ट्यासोबत खूप मस्त लागतात, तुम्ही करून नक्की बघा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही बघू शकता मस्त असं खरपूस एकत्र 4 चपात्या शेकून तयार झालेल्या आहेत. कोणत्याही भाजीसोबत खा, मस्तच लागतं. माझा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आतमध्ये उकडलेल्या चपातीचा चव येणार आहे, बाजूला खरपूस कढईच्या चपातीला खरपूस असं कुरकुरीत चव येणार आहे. दोन्ही पद्धतीचे चवीचे चपाती तुम्हाला एकत्र खायला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता गरम गरम वाफ येत आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.